नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे की कापूस बाजारभावात तुफान वाढ झालेली आहे. अनेक दिवसांपासून कापूस उत्पादक शेतकरी ज्या वेळेची म्हणजे ज्या क्षणाची वाट पाहत होते तो क्षण अखेर आलेला आहे. कधी? कारण की पावसाने दगा दिला, कधी कीड रोगाने कंबर मोडली, तर कधी बाजारात दरच मिळाले नाही. अशा परिस्थितीतही कापसाची शेती जपणाऱ्या शेतकऱ्यांना आज दिलासादायक बातमी मिळालेली आहे. महाराष्ट्रातील अनेक कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये कापसाच्या भावाच्या महत्त्वाचा टप्पा पार करत थेट आठ हजार रुपयांच्या पुढे झेप घेतलेली असून पांढऱ्या सोन्याला पुन्हा एकदा चांगला भाव मिळू लागलेला आहे. या दरवाढीमुळे म्हणजेच या भाववाढीमुळे विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचं हसू नक्कीच उमटलेलं आहे. तर आपण आता बघूया आपल्या व्हिडिओमध्ये की कापसाला काय आणि कसा किती प्रकारे भाव मिळाला. फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीलाच कापसाच्या बाजारभावाची जोरदार उसळी घेतलेली आहे. अकोला जिल्ह्यातील बे बोरगाव मंजू या मोठ्या व्यापारी केंद्रात आज कापसाचे भाव ऐतिहासिक पातळीवर पोहोचले. तिथे सरसा सरासरी भाव आठ हजार चौवेचाळीस रुपये प्रति क्विंटल इतका नोंदवला गेला, तर काही व्यवहारांमध्ये कमाल दर आठ हजार अठ्ठ्याऐंशी रुपयापर्यंत गेला. देऊळगाव राजा या बाजारपेठेतही कापसाने आठ हजारांचा आकडा गाठत शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे. मराठवाड्यातील सिंदी सेलू बाजारातही चांगल्या दर्जाच्या कापसाला समाधानकारक दर मिळत असल्याचे चित्र आहे. ही भाववाढ शेतकऱ्यांसाठी अचानक आलेली नाही, तर अनेकांनी घेतलेल्या धीराच्या निर्णयामुळे निर्णयाचं हे फळ आहे. हंगामाच्या सुरुवातीला कापसाचे भाव अपेक्षेप्रमाणे न मिळाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी माल तत्काळ विकलेला नव्हता आणि तेही शेतकऱ्यांनी योग्यच केलं, कारण की आता विकून काय उपयोग, खर्चही निघत नाही असं म्हणत काही शेतकऱ्यांनी कापूस घरात म्हणजेच गोदामात साठवून ठेवलेला होता. आज त्याच्या निर्णयाचा म्हणजे त्यांचा जो निर्णय होता त्याचा फायदा होत असून योग्य वेळी योग्य दर मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आशावादाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. राज्यातील सगळ्याच बाजारांमध्ये भाव एकसारखे नाहीत हे मात्र खरं आहे, कारण विदर्भातील काही बाजार बाजारांमध्ये भाव आठ हजारांच्या वर गेलेले असले तरी काही ठिकाणी अजूनही भाव सात हजारांच्या आसपास आहेत. आता अमरावती जिल्ह्यातील बाजारात सरासरी भाव सुमारे सात हजार सातशे रुपये राहिलेला असून आणि किमान भाव हा सात हजार सहाशे ते कमाल सात हजार आठशे रुपये असा भाव नोंदवला गेला. सा सावनेर बाजारात समिती म्हणजे बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणावर आवक झाली असून तिथं सुमारे तीन हजार पाचशे क्विंटल कापसाची आवक नोंदवण्यात आली आणि भाव सात हजार सातशे रुपयांनी स्थिर राहिला. भद्रावती, समुद्रपूर, पारशिवनी अशा बाजारांमध्येही सात हजार सहाशे ते सात हजार आठशे रुपयांचा भाव व्यवहार होत असल्याचं बघायला मिळालं. मराठवाड्यातील जालना बाजारपेठेत मात्र हायब्रिड कापसाला चांगला भाव मिळताना दिसत आहे, कारण येथे जर आपण बघितलं तर जवळपास सरासरी सात हजार नऊशे त्र्याऐंशी रुपये राहिलेला असून भाव तर काही व्यवहारांमध्ये कमाल भाव हा आठ हजार दहा रुपयापर्यंत गेला. नागपूर जिल्ह्यातील काटोला बाजारात आवक कमी असली तरी भावाला म्हणजे दर्जेदार भाव कापसाला आपल्याला बघायला मिळाला, कारण की सात हजार आठशे पन्नास रुपये एवढा सरासरी भाव मिळाला. सिंधी सिलू बाजारात लांब स्टेपल कापसाची चांगली मागणी असून तेथे कमाल भाव हा आठ हजार पस्तीस रुपये नोंदवला गेलेला आहे. शेतकऱ्यांच्या मते ही भाववाढ स्व स्वागतार्ह असली तरी खर्चाच्या तुलनेत अजूनही दर पुरेसे नाहीत. बियाणं, खत, कीटकनाशक, फवारणी, मजुरी, वाहतूक या सगळ्यांचा खर्च गेल्या काही वर्षात प्रचंड वाढलेला आहे. आता पूर्वी म्हणजेच अगोदरच्या वेळी काय व्हायचं की पन्नास शंभर रुपयांत मिळणारी मजुरी आज दोनशे पन्नास ते तीनशे रुपयापर्यंत पोहोचलेली आहे. डीएपी, युरिया, कीटकनाशकांच्या किमती वाढल्यामुळे कापूस शेतीचा प्रति एकर खर्च मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि हे जे कोणी शेतकरी असतील कापूस उत्पादक तर त्यांनाही ती गोष्ट माहिती आहे. शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की कापसाचे भाव सातत्याने आठ हजारांच्या वर टिकले पाहिजे तरच ही शेती परवडू शकते. कापसाच्या भाववाढीमागे आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजी, निर्यातीला मिळालेली चालना आणि देशांतर्गत उत्पादनाला घट आणि मिल मालकाची वाढलेली मागणी ही प्रमुख कारणं मानली जातात. आता काही भागांमध्ये पावसाअभावी, काही कीड रोगांमुळे उत्पादन घटल्यामुळे बाजारात कापसाचा पुरवठा मर्यादित झाला आणि परिणाम याचा उपयोग म्हणजे याचा परिणाम काय झाला की व्यापाऱ्यांना अधिक भाव अधिक भाव देऊन आणि म्हणजे आपण जे म्हणतो की अधिक पैसे मोजून कापूस खरेदी करावा लागला. आता आपण असं समजू की जे तज्ज्ञ असतात तर त्यांच्या मते काय की येत्या आठवड्यात कापसाचा भाव आणखी मजबूत होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. हंगामाच्या शेवटाकडे जात असताना बाजारातील आवक कमी होईल आणि त्यामुळे दरांवर चढता दबाव राहू शकतो. ज्याच्याकडे साठवणुकीची सोय आहे अशा शेतकऱ्यांनी घाईने माल विकू नका असा सल्लाही तज्ज्ञ दिला जातोय तज्ज्ञांकडून. आणि एकंदरीत पाहता काय तर आजची जी भाववाढ आहे की कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आणि आशा निर्माण करणारी तर नक्कीच आहे. अनेक महिन्यांच्या मेहनतीनंतर किमान समाधानकारक भाव मिळू लागल्यामुळे ग्रामीण भागात पुन्हा एकदा सकारात्मक वातावरण तयार होत आहे. ही तेजी टिकून राहो आणि शेतकऱ्यांच्या कष्टाला योग्य मोबदला मिळो हीच मी प्रत्येका प्रत्येकाकडे म्हणजेच अपेक्षा करेल. आणि जर मित्रांनो तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.